नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेली आहे. Work from home job opportunity असणार आहे मित्रांनो आजची. जर का तुमचं बारावी झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची तुम्हाला ऍप्लिकेशन फीस भरायची नाही मित्रांनो, फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जे काही काम करावं लागणार आहे ते पूर्णपणे मराठी भाषेतून काम करावं लागणार आहे. तर खरंच खूप चांगली संधी आहे, तर नक्कीच अप्लाय करायचं आहे. फक्त बारावीच्या बेसिसवरती ही जॉब ऑपॉर्च्युनिटी निघालेली आहे. तुमचं कोणतंही शिक्षण पुढील झालेलं असेल तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, पण मिनिमम बारावी या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. कोणताही एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. फ्रेशर देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर आता कोण कोण अप्लाय करू शकतो, कोणकोणत्या गोष्टींची या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे, कामाचं स्वरूप काय असणार आहे, त्यासोबतच कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, सविस्तर माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे, चला बघूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, नक्की ही जॉब अपडेट काय आहे, कोणती कंपनी आहे हे पहिल्यांदा समजून घ्या. जसं की ट्रबीज हेल्थ केअर ही एक American health care solution company आहे, जी की मुख्यत्वे रेव्हेन्यू सायकल मॅनेजमेंट म्हणजेच आर सी एम आणि electronic health record E H R solution पुरवते, ज्यात क्लिनिक्स आणि हॉस्पिटलसाठी आर्थिक आणि प्रशासकीय सेवांचा समावेश असतो. भारतात मुंबईत त्याचे कार्यालय असून तेथे रेव्हेन्यू सायकल मॅनेजमेंट म्हणजेच आर सी एम संबंधित नोकऱ्यांसाठी उदाहरणार्थ ए आर अनालिसिस्ट भरती या ठिकाणी केली जाते. तर वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी भरत्या केल्या जातात मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कंपनीची मुख्य माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही एक हेल्थ केअर संस्थांसाठी महसूल चक्र व्यवस्थापन आणि ई एच आर संबंधित तंत्रज्ञान आणि सेवा प्रदान करते ही कंपनी. तर मुख्यतः याचं हेड ऑफिस आहे ते यू एस एला आहे, अमेरिकेला आहे मित्रांनो, परंतु या ठिकाणी भारतात देखील त्यांचं ऑफिस आहे. या ठिकाणी बघू शकता, सेवा म्हणजेच बिलिंग आणि क्लेम प्रोसेसिंग, कलेक्शन आणि क्लिनिक व्यवस्थापनात या ठिकाणी मदत करते. लक्ष काय आहे त्याचं, तर आरोग्य सेवा संस्थांची आर्थिक कार्यक्षमता सुधारणे हे त्यांचं मेन मोटिव्ह आहे. तर मित्रांनो, याचं नोंदणीकृत कार्यालय म्हणजे याचं ऑफिस मुंबईमध्ये महाराष्ट्र गोरेगाव पूर्व येथे आहे. या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे. नोकरींच्या कोणकोणत्या संधी या ठिकाणी मिळतात, जसं की revenue cycle management R C M मध्ये उदाहरणार्थ A R analyst, voice process काम करण्यासाठी या ठिकाणी भरती करतात. अनेकदा रिमोट म्हणजेच work from home job opportunity या ठिकाणी मिळतात आणि मराठी भाषिक उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाते मित्रांनो. तर आजची जो जॉब अपडेट आहे तर अशीच काहीशी आहे, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही process associate billing and rejection या ठिकाणी त्यांनी जॉबची जी काही पोस्ट आहे ती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. रिमोट जॉब आहे पूर्णपणे, हा फुल टाइम जॉब आहे मित्रांनो. दोन दिवस आधीच ही जॉब अपडेट पोस्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला काम काय असणार आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही एक हेल्थ केअर कंपनी आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला जे पण काम करावं लागणार आहे ते पूर्णपणे मराठी भाषेत असणार आहे. फक्त बारावी झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर आता मित्रांनो, या ठिकाणी तुमची रिस्पॉन्सिबिलिटी काय असणार आहे, तर या ठिकाणी जे पण काही पेशंट्स आहेत त्याचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी रिव्ह्यू करायचे आहेत. त्यांचे इन्शुरन्स संबंधीची माहिती तुम्हाला या ठिकाणी जमा करायची आहे. त्यांचे डॉक्युमेंट काही मिसिंग आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना सांगायचे आहेत. ते ऑथोराईज आहेत की नाही ते तुम्हाला या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे. त्यासोबतच मेडिकल क्लेम्स या ठिकाणी तुम्हाला त्यांना सांगायचं आहे समजावून. तर मित्रांनो, या जॉबसाठी basic working knowledge of computer या ठिकाणी त्यांनी प्रेफर सांगितलेलं आहे. जर का तुमच्याकडे कम्प्युटर नॉलेज असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफर केले जाणार आहे. जर का तुमच्याकडे गुड अनालिटिकल स्किल आहे, स्ट्रॉंग ऑर्गनायझेशन मॅनेजमेंट आहे तुमच्याकडे, तर तुम्ही या ठिकाणी ह्या जॉबसाठी परफेक्ट आहात मित्रांनो. आता या जॉबसाठी अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे, तर गेट स्टार्टेडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट स्टार्टेडवरती क्लिक केल्यावरती तुम्हाला इंट्रोड्यूस your self या ठिकाणी विचारलं जात आहे. तुम्हाला या ठिकाणी कंट्री सिलेक्ट करायची आहे, तर या ठिकाणी तुम्हाला इंडिया सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही इंडिया मी सिलेक्ट केलेली आहे. First name, middle name, last name, त्यानंतर त्यानंतर ईमेल I D mention करायची आहे. फोन डिव्हाइस तुमच्याकडे कोणता आहे ते मेन्शन करायचं आहे. फोन कोड या ठिकाणी तुम्हाला कंट्री फोन कोड या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. फोन नंबर मेन्शन करायचा आहे. त्यानंतर तुमचा सी व्ही आहे तो तुम्हाला या ठिकाणी अटॅच करायचा आहे. तो तुम्हाला सी व्ही पी डी एफ फाईलमध्ये अटॅच करायचा आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. त्यानंतर त्यानंतर सबमिट ॲप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. अशा इझी पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिंक सुद्धा दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी माहिती सविस्तर वाचून घ्या. तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये येताय का, तुमच्याकडे ते स्किल आहेत का ते बघून घ्या आणि त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर काही शंका असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.